एक धक्कादायक बातमी पुण्यातून समोर येते. रुबी हॉल रुग्णालयातील किडनी प्रत्यारोपण प्रकरणी, या प्रकरणी प्रत्यारोपण रॅकेटमध्ये 12 लाखांची देवाणघेवाण झाल्याचं समोर आलंय. उशिरा अहवाल पाठवणाऱ्यांची चौकशी होणार आहे. आतापर्यंत 17 जणांविरोधात गुन्हा सुद्धा दाखल केलाय. बँक व्यवहारांची चौकशी सुद्धा सुरू करण्यात आली आहे. तरी धक्कादायक बातमी समोर येते. किडनी प्रत्यारोपण व्यवहारामध्ये प्रकरणामध्ये व्यवहार झाल्याचं समोर येत आहे. 12 लाखांची देवाणघेवाण झाल्याचं समोर येते. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन.
जगदीश, अगदी बरोबर आहे. खरं तर 8 मार्च 2022 ला जी आहे ती या सगळ्यासाठी मंजुरी जी आहे ती दिलेली होती, परंतु अहवाल जो आहे तो ससून रुग्णालयाचे अधीक्षक, तत्कालीन अधीक्षक असणाऱ्या तावरे यांनी पाठवल्या जवळपास 3 दिवस घेतले. 11 तारखेला हा अहवाल गेलेला होता, परंतु या 3 दिवसांमध्ये नेमकं काय घडलं याचा शोध जो आहे तो पुणे पोलीस मागील काही दिवसांपासून घेत होते आणि यामध्ये जवळपास 12 लाख रुपयांची देवाणघेवाण जी आहे ती या लोकांनी केलेली आहे. म्हणजे जे देणार होते त्यांच्या माध्यमातून रुबी हॉल आणि ससून रुग्णालय यांच्यामध्ये जे आहे ते हे सगळे आर्थिक व्यवहार जे आहेत ते झाले असल्याची प्राथमिक माहिती पुणे पोलिसांनी कोर्टासमोर जी आहे ती दिलेली आहे. त्यामुळे तावरेला या सगळ्यामध्ये आरोपी केलेला आहे. काही दिवसांपूर्वी जवळपास 17 जण जे आहेत त्या सगळ्या प्रकरणी अटकेमध्ये आहेत आणि या सगळ्यांची न्यायालयीन कोठडी झालेली आहे. अगदी काल देखील अजय तावरेला ज्यावेळेस कोर्टासमोर हजर केलं होतं त्यावेळेस देखील त्याला जी आहे ती न्यायालयीन कोठडी कोर्टाने सुनावलेली पाहायला मिळते. त्यामुळे यामध्ये आणखीन मोठं रॅकेट आहे का, केवळ हे एकच कोल्हापूरमधलं प्रकरण जे आहे ते आत्ता समोर आलेलं आहे. त्यामुळे आणखीन प्रकरण असे काही अजय तावरेंच्या माध्यमातून झालेले आहे का, रुबीमधले कोण यामध्ये दोषी आणखीन लोक आहेत का, वरिष्ठ पातळीवरती याबाबतच्या काही हालचाली घडलेत का, त्यांच्यामध्ये काय आर्थिक व्यवहार झाला आहे का, या सगळ्याचा शोध जो आहे तो पुणे पोलीस सध्या घेत आहेत.
जी
त्यामुळे आता या सगळ्यामुळे मोठं एक किडनीचं रॅकेट जे आहे ते पुण्यामध्ये एस्टॅब्लिश आहे का आणि ही चेन असेल तर हे यामध्ये कोण कोण सहभागी आहे यांना सगळ्यांना शोधणं आणि यांना तुरुंगात टाकणं ही मोठी जबाबदारी जी आहे ती सध्या पुणे पोलिसांवर पाहायला मिळते.
ठीक आहे जी, धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल.